हां, बोला.
राष्ट्रपतींनी यावर्षीचा जे पद्म पुरस्कार जाहीर केले त्यामध्ये माझ्या नावावरही पद्मभूषण हा पुरस्कार देण्यात आलेला आहे. स्वाभाविकपणानं आनंद आहे. केलेलं काम, परिश्रम, पण हे केलेलं काम फक्त माझं एकट्याचं नाही आहे, तर माझ्यासोबत ते हजारो कार्यकर्ते विशेषतः उत्तर मुंबईमध्ये, मुंबईमध्ये काम करत होते, त्यांचंही हे श्रेय आहे असं मी मानतो. पण केलेल्या कामाचा अशा प्रकारचा पुरस्कार मिळणं हे खरोखरच, अर्थात मी अशी कधी अपेक्षा केली नव्हती, पण अनपेक्षितपणे असं मिळणं हे तर आनंदाचं आहेच. आणि दुसरं असं आहे की हा आनंद 22 तारखेला उत्तर प्रदेशामधल्या अयोध्येमध्ये राम मंदिर पूर्ण होणं हा सगळ्या जिथं जिथं भारतीय आहेत त्या सगळ्यांना आनंद देणारा विषय आहे. आणखीन एक सांगितलंच पाहिजे, आणि ते म्हणजे माझ्या काळात अयोध्येचं नाव पूर्वीचं, पण त्यावेळेचं नाव होतं फैजाबाद. तर मी राज्यपाल असताना दोन नावं बदलली उत्तर प्रदेशातली. एक अलाहाबादचं प्रयागराज केलं आणि दुसरं फैजाबादचं अयोध्या केलं. त्यामुळं राम मंदिर अयोध्या असताना झालं आणि स्वाभाविकपणानं ती अयोध्या कागदावरती सुद्धा नाव फैजाबादच्या ऐवजी अयोध्या आलं, याचाही मला एक स्वाभाविक आनंद आहे. आणि मी सांगितल्याप्रमाणे हा मी कार्यकर्त्यांनाच समर्पित करत आहे.